आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे शिवसेनेचा भव्य पक्षप्रवेश सोहळा घेण्यात आला. प्रारंभी दुपारी 1:30 वाजता चाकण येथील आंबेठाण चौकात शिवसेनेचे दिवंगत माजी आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या संपर्क कार्यालयाजवळ उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. तसेच रिपब्लिकन युवा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष श्री सदानंद गवई व Republican Party of India Athawale गट व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष श्री वैजनाथ पाटील मुगावकर यांनी आपल्या अनेक समर्थकांसह उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे स्वागत केले. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते दिवंगत नेते सुरेश भाऊ गोरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर येथील नवीन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोरे, सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानच्या खेड तालुका अध्यक्षा श्रीमती मनीषाताई गोरे, राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे संचालक माननीय नितीन भाऊ गोरे यांची उपस्थिती होती. त्यानंतर आंबेठाण चौकाजवळील भाग्यश्री मंगल कार्यालयात शिवसैनिकांचा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा घेण्यात आला. त्यावेळी चाकण येथील प्रतिष्ठित नेते श्री अतुल भाऊ देशमुख यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेनेत प्रवेश केलेल्या सर्व शिवसैनिकांचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी उपस्थितांना सविस्तर असे मार्गदर्शन केले. ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
अरे आम्ही निर्णय घेतला, 32,000 कोटीचं पॅकेज आम्ही जाहीर केलं शेतकऱ्यांसाठी. आणि आम्ही जे बोललो, मी मुख्यमंत्री असताना जेव्हा निवडणुकीमध्ये आम्ही वचननाम्यात सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, आम्ही ते कधी विसरणार नाही. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. म्हणून मी एवढंच सांगतो की लोक काम करणाऱ्याला काम करणाऱ्याच्या पाठीशी उभे राहतात. या मतदारसंघाचं नाव आहे खेड आळंदी. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने अतुल देशमुख यांना योग्य पक्षाचा मार्ग सापडला असं मी म्हणेन.